कुठून आलात तुम्ही सगळे?
आम्ही नवी मुंबईवरून.
त्यांच्या साईडला पहिला दाखव काय काय दाखवायचं आहे ते.
दाखवतो. तर नेचर तुला कसं वाटलं आता?
बघा, जबरदस्त आहे एकदम. म्हणजे बिंदास तुम्ही फॅमिली, फ्रेंड्स, कपल सोबत येऊन इथं आपली ट्रिप एकदम धमाकेदारपणे एन्जॉय करू शकता. तिथं खाली तुम्ही जा, फक्त कान देऊन आवाज ऐका. तो आवाज कसला आहे ना तो कमेंटमध्ये नक्की सांगा.
कॅन्डल लाईट डिनर आपण या साईडला करू शकतो आणि समोरचा व्ह्यू घेऊ शकतो. हे बघा, खूप सुंदर असा समोरचा व्ह्यू भेटतो. नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मजेत असाल आणि Hiten Thakur vlogs YouTube चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत करतो. तर मंडळी, आजपर्यंत तुम्ही आपले फिशिंगचे डेली रुटीन व्लॉग्स किंवा पालखी सोहळ्याचे व्लॉग बघितले असणार, पण आज आपण अशा एका जागेवर आलोय जे आपले उरण इथे Karjat मध्ये ही जागा आहे. आणि जर तुम्हाला कोणाला शांतता हवी असेल, एकदम रिलॅक्स फील करायचं असेल तर ही जागा तुमच्यासाठी एकदम बेस्ट ठरणार आहे. आणि या साईडला बघा, आलोय आपण रिव्हर साईड कॅम्पिंगला आणि आपल्यासोबत खूपसे मित्र आहेत आपले जे खाली सुरू करूया यो ब्लॉग. आणि आलोय आपण आतल्या साईडला. आणि हे बघा, सुरुवातीलाच बघायला गेलात ना, जशी आपण इथं आलो एंट्रन्सला, पार्किंगला इतकी जागा आहे ना, आरामात साठ सत्तर गाड्या तरी आरामात राहतील या साईडला. आणि या साईडला वरतीच आपल्याला सिटिंग अरेंजमेंट भेटते, आरामात इझी आपली फॅमिलीसोबत टाइम स्पेंड वगैरे करू शकता. तर चला, आता तुम्हाला पार्किंग एरिया दाखवली, सिटिंग अरेंजमेंट दाखवली. आता आपण जाऊया खालच्या साईडला. सगळ्यात पहिले आपल्याला इथं खालती उतरून जायचं आहे. हे बघा, आलो आपण या साईडला. आणि या साईडला बघितलं तर पाच आपल्याला टेंट बघायला भेटतात आहेत आणि खालच्या साईडला दोन टेंट आहेत. बापरे, हे बघा, खालच्या साईडला जसं आपण उतरतो खालचाच व्ह्यू बघा कसा भारी वाटतंय. तर मंडळी, हे पाचच्या साईडला आपण जे दोन टेंट बघताय त्याच्यात आरामात चार ते पाच लोकांची सिटिंग अरेंजमेंट आहे आपल्याला. आणि पाचच्या साईडला जे आहेत पाच टेंट, त्याच्यात आपण दहा ते बारा लोक आरामात राहू शकतात. आणि हे एकदम स्पेशल टेंट आहेत आणि आपण याला प्रायव्हेटली बुकिंगसुद्धा करू शकतो. आणि हे स्पेशल का, तर या साईडला बघा, कॅन्डल लाईट डिनर आपण या साईडला करू शकतो आणि समोरचा व्ह्यू घेऊ शकतो. हे बघा, खूप सुंदर असा समोरचा व्ह्यू भेटतोय आपल्याला बघायला. चला मंडळी, आता तुम्हाला वरचे पाच टेंट आणि खालचे दोन टेंट आहेत ते दाखवतो. आतमधले आतमध्ये कसं आहे ते दाखवतो तुम्हाला. तर या साईडला जर आतमध्ये साईडला आलो आपण, ते बघा मस्त तीन जणां तीन जणांसाठी इक्विप स्पेस आहे. आणि आपण कुठं हॉटेल्सला वगैरे गेलो का, हे बघा कसे चादर ब्लँकेट वगैरे देतात ना, ती सुद्धा सुविधा केलेली आहे. आणि वरच्या साईडला बघितलं तर चार्जेबल बल्ब पण दिलेला आहे, ताई खूप मस्त वाटते बघा. तर चला, आपण आता तुम्हाला हे प्रायव्हेट टेंट दाखवले. आता खालच्या साईडला जसं आपण बघतो ना तसे कपल टेंट आहेत आणि खालच्या साईडला बेस कॅम्प एरिया दाखवतो तुम्हाला. आता खालच्या साईडला जाऊया आणि हे बघा आपल्याला कोण भेटलाय, गण्यादा म्हणजेच आपला बेलपाडकर.
खालच्या साईडला जाम काय बघार का, खालच्या साईडला पहिला दाखव काय काय दाखवायचं आहे ते.
दाखवतो दाखवतो. तू बघितलास
नाही, मी जस्ट आता फक्त खाली जाऊन वरती आलोय, बघू आता काय बघायचं आहे ते. बघा तुम्ही, जबरदस्त आहे एकदम.
इकडचं नेचर तुला कसं वाटलं आता?
म्हणजे बिनधास्त तुम्ही फॅमिली फ्रेंड्स कपल सोबत येऊन इथं आपली ट्रिप एकदम धमाकेदारपणे एन्जॉय करू शकता, एकदम रिलॅक्स.
रिलॅक्स रिलॅक्स वाटते ना एकदम?
तिथं खाली तुम्ही जा, फक्त कान देऊन आवाज ऐका, तो आवाज कसला आहे ना तो कमेंटमध्ये नक्की सांगा.
<laughs> तर चला आता खालच्या साईडला जाऊया आपण. बेस कॅम्प एरिया खालच्या साईडला आपण बघायला गेलो तर जसं मी तुम्हाला सांगितलंय बघा, कपलसाठी टेंट आहेत आणि खालती बेस कॅम्प. आणि हे साईडला पण जे तीन टेंट आहेत ते सुद्धा प्रायव्हेट टेंट आहेत. आणि हे साईडला जर आपण लेफ्ट साईडला बघायला गेलात तर तीन वॉशरूम बघायला भेटतात आपल्याला हे साईड. हे बघा इकडचे आपण खालती आलो आणि लेफ्ट साईडला आपण बघितलात तर मस्त लाकडांची थीम बनवली आपल्याला फोटो वगैरे काढण्यासाठी आणि त्याच्यावर लिहिलंय पण बघा riversidecamping एस्केप. आणि जर ये साईडला आपण बघितलात ना तर मस्त म्युझिक सिस्टम प्रोव्हाइड केले, जे काय आपण इथं आरामात पार्टी वगैरे एन्जॉय करू शकतो समोरचा व्ह्यू घेत घेत. तर मंडळी बघू शकता आलो आपण खालती बेस कॅम्पला आणि कसला भारी व्ह्यू आहे. साईडलाच रिव्हर आहे आणि हे साईडला आपल्या पार्टीसुद्धा एन्जॉय करू शकता. फॅमिलीसोबत या, फ्रेंडसोबत या किंवा कपल्स या, सगळी सुविधा आहे. आणि वरच्या साईडला तुम्हाला दाखवला प्रायव्हेट टेंटसुद्धा आहे. साईडला कपल्स आणि फॅमिलीसोबत वगैरे येत आहे, मित्रांसोबत येत आहे, फुल चिल आउट करू शकता. एकदम भारी मजा येते इकडं. साईडलाच नदी आहे, तो आनंद घेऊ शकता. एकदम भारी वाटला आपल्याला आज आलोय, जाम भारी वाटला. कमेंट करून मला तुम्ही सांगा कसा वाटला तुम्हाला यो riversidecamping. मस्त आम्हाला आवडलाय. आलोय आपण आता दादा riversidecamping, मस्त कल्पना केलीस. विशाल दादा आपल्या सोबत आहे. आणि ही कल्पना कशी आली दादा तुझ्या मनात?
ही कल्पना ॲक्च्युली असं होतं की म- तुम्ही नावच ऐकलंय riversidecamping.
हम्म.
तुम्ही बघू शकता आपल्या मागे रिव्हर आहे जी बाराही महिने वाहत राहते आणि तुम्हाला चांगला व्ह्यू आहे, कारण तुम्ही बघू शकता केवढी हाईट आहे. तिकडे आम्ही बेस एक एक कॅटेगरी वाईज ठेवलेत, इथे बेस कॅम्प्स ठेवलेत. आणि camping ही अशी आहे की आपल्याला नेचरमध्ये नेते आणि तुम्हाला एक प्रॉपर फील देते. जे आपण इकडचे लोकल्स आहोत ते आपल्याला प्रॉपर फील देते, म्हणून हा कॉन्सेप्ट माझ्या आला आणि आम्ही सुरू केलं.
खूप खूप खरं सांगू ना, जसं मी एंट्री केली ना खालती रिव्हरचा जो आवाज ऐकला ना तो ऐकूनच एकदम भारी वाटला. आणि मस्त कल्पना आहे आणि मस्त सेटअप. दादा किती दिवस गेले तरी हे सेटअप तुला?
हे तुम्ही बिलीव्ह नाही करणार, हे मी अ, डिसेंबर चौदा नंतर सुरू केलं आणि आता जे आहे ते तुमच्या समोर आहे.
हम्म.
आता अ, सुरुवात केली बनवायची, हे सेटअप करायची आणि म आता जे तुमच्या समोर हा सगळा व्ह्यू आहे.
डिसेंबर चौदा पासून सेटअपला ये. खूप भारी सेटअप आहे, तरी पण थोडेच दिवसात मस्त सेटअप केलाय.
आणि हे रेस्ट म्हणजे रिव्हर साईड या campingचा मला प्रॉपर ॲड्रेस सांग फक्त.
हा आहे अ, Nasarapur, Nasarapur गाव आहे इकडे जवळच, Nasarapur कडाव, Karjat. तुम्ही गुगलवर पण टाकलं तुम्हाला riversidecamping एस्कपेड तुम्हाला इझिली भेटणार. तर प्लीज तुम्ही सर्च करा आणि
सर्च सर्च नाही केलं तरी चालेल, मी तुमच्यासाठी देईन डिस्क्रिप्शनमध्ये, मी लोकेशन टाकून देईल तुम्हाला. तर चल दादा, खूप चांगलं वाटलं. आता सगळा दाखवतो आपले पब्लिकला.
ओके.
चल, आणि आपल्या सोबत आहे
आदेश.
आदेश आणि आपला दादा.
तर मित्रांनो, मराठी माणसाने काहीतरी नवीन संकल्पना चालू केली आहे आणि तो पण आपला आगरी माणूस खारघर बेलपाड्यामधला. तर व्हिडिओ आवडले असेल तर कॉन्टॅक्ट करा या व्हिडिओ थ्रू.
न नक्की. आणि खरं सांगू ना, camping ट्रॅव्हलर जो कोण असेल ना आमच्यासारखा, मी आणि दादासारखा, खूप आवडेल त्याला ही थीम, कारण आम्हाला खूप खूप शांत एकदम रिलॅक्स फील होईल तुम्हाला इथं आल्यावर.
शांत वाटतं ते, एकदम शांत.
चला मी तुम्हाला सगळं दाखवतो आता वन बाय वन कसं काय आहे ते. इकडचं नेचर पण खूप भारी आहे. जो बेस कॅम्प एरिया इकडचा, आता मग आपण इकडं जेवण वगैरे एन्जॉय करू शकतो. आणि जसा दादा आपल्याला बोललेला, पाठच्या साईडला रिव्हर आहे. आता ती कालोखात तुम्हाला नीट दिसणार नाही, पण हा जो साऊंड आहे ना तो तुम्ही फक्त एकदा ऐका रिव्हरचा. आणि कोणला ये साईडला जर कम्फर्टेबल नसेल ना तर पाठच्या साईडला अजून एक जागा आहे, तिथं आरामात आपण चिल करू शकतो, आरामात बसू शकतो. हे बघा पाठच्या साईडला तिथं टेबल लावणार आहे तिथं. आणि ये साईडला जर आपण बघितलं ना तर बार्बिक्यू रेडी होते, साईडलाच रिव्हर आहे बार्बिक्यू. आणि हे बघा बॉन फायर या साईडला आहे. काय ती भारी वाईब येते आपल्याला. इथलं बघा मस्त बार्बिक्यू रिव्हर साईडला मस्त बार्बिक्यू एन्जॉय करताना. आणि हे बघा आता
भारी आहे बघ, भारी एकदम जबरदस्त बार्बेक्यू आहे.
जबरदस्त,
हम्म असा एकदम भन्नाट बार्बेक्यू तुम्हाला आनंद घेता येणार इकडं.
ते पण रिव्हर साईडला.
रिव्हर साईड इथून उडी मारली का डायरेक्ट नदी.
तर ये साईडला बघा आपले सगळे मंडळी बसलेत, त्यांचा आता रिव्ह्यू घेऊया आपण. तर मित्रांनो कुठून आलात तुम्ही?
डोंबिवली.
डोंबिवलीवरून आलात.
हां.
आणि कसा वाटला तुला यो एरिया?
चांगला वाटला.
खूप चांगलं ते रिव्हरच्या साईडला, त्यामुळे आता जानेवारीच्या एंडिंगला पण खूप थंडी आणि खूप चांगलं वाटतं इथे येऊन.
खूप भारी वाटते ना रिव्हर साईड?
खूप भारी वाटतंय हो.
आणि या साईडला बघितलं तर यांना काय सांगायची गरज नाही कुठून आलात. तर तुला कसं वाटलं दादा?
भारी आहे, एकदम जबरदस्त आहे. म्हणजे जर तुम्हाला खरंच शांती पाहिजे असेल, शांती म्हणजे शांती कोणती ही शांती, शांती इकडे आहे. बाजूला नदी आहे, मस्त एकदम जबरदस्त नदीचा आवाज, तुम्हाला बाकी काय नाही, एवढी शांती आहे ना इकडे, कारण नदीचा आवाज तो येतो, पाण्याचा आवाज येतो ना, एकदम जबरदस्त आहे. आम्ही सध्या बॉन फायरचा आनंद घेतो आणि मस्त बार्बिक्यू भारी आहे, पण लोकेशन वगैरे एकदम जबरदस्त आहे.
तर हे साईडला पण बघा. ताई, कुठून आलात तुम्ही सगळे?
आम्ही नवी मुंबईवरून आलो आहोत.
नवी मुंबईवरून आलो.
आणि तुम्हाला ही प्लेस कशी वाटली?
खूपच छान छान आहे.
खूप छान आहे. खूप छान आहे.
खूप छान आहे. आणि रिव्हर साईड बोललो म्हणजे कसं वाटलं तुम्हाला इकडे येऊन?
खूप छान वाटलं.
मस्त.
सकाळच्या वेळेला खूप छान असतं वातावरण. दुपारच्या वेळेला पण तुम्ही नदीत वगैरे जाऊ शकता आणि संध्याकाळच्या वेळेला खूप थंडी असते. सो तुम्ही बॉनफायरचा आनंद घेऊ.
आनंद घेऊ शकता. तर या साईडला पण बघा, या साईडला आपला मित्र बघायला भेटते. आणि कुठून आलास मित्र तू?
मी उरण करंजावर आलो आहे. मला खूप हौस आहे म्हणजे खूप फिरायची वगैरे. तर मी Karjat एक्सप्लोअर करायला आलो होतो. तर मी गुगलवरती पाहिलं की मला हे रिव्हरसाईड हे असं ठिकाण भेटलं इकडे कॅम्पिंगसाठी. बेस्ट camping साईड आहे, कारण की इथं मा मागे तुम्ही बघू शकता की न पाठच्या साईडला रिव्हर आहे.
पाठच्या साईडला रिव्हर आहे.
तर आता तुम्हाला दिसणार नाही. तुम्ही स सनसेटच्या टायमाला जेव्हा याल तर तुम्हाला एक असा चांग असा निसर्गरम्य व्ह्यू दिसेल की तुम्ही आश्चर्यचकित व्हाल, की तुम्हाला म्हणजे की तुम्ही डिसअपॉइंट नाही होणार तुम्ही की या जागेवर तुम्ही येऊन काय एक्सप्लोअर नाही केलं.
इतकी भारी प्लेस.
खरं सांगतो, मस्ट विजिट प्लेस आहे, नक्कीच या तुम्ही.
धन्यवाद दादा, धन्यवाद. तर चला मंडळी, कशी वाटली आपली आजची व्हिडिओ, आपली riversidecamping कशी वाटली? एकदम मस्त सुंदर वातावरण आहे. रात्री येत आहे तर खूप सा बाजूलाच हे बघा नदी आहे, पण ती आता रा-, कालोख असल्यामुळे तुम्हाला दिसली नाही, पण खूप चांगला वातावरण आहे इकडचा. आपली लोकेशन जी आहे ती मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये नक्की देईन. कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला कशी वाटली ही व्हिडिओ, कशी वाटली riversidecamping. नक्की मजा मजा मस्ती केली आपण. तर चला मंडळी, आलो आपण आता वरच्या साईडला. आणि हे बघा जेवणाची व्यवस्था या साईडला आपल्याला बघायला भेटते, जस्ट साईडला. या व्लॉग मी इथंच एंड करतो. भेटूया असेच एका नवीन मजेदार व्लॉगमध्ये. तोपर्यंत चॅनलला subscribe करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. चला भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये.